पप्पा, पार्सल पार्सल. आता इकडे आपल्या इकडे घेऊ.
एक एकच पार्सल.
चला इकडे बसा.
फोड बाबा. इथं.
इकडे बसा इकडे.
इथं बर, फोड.
कुठे गेलं रे ते तुटलं का?
फोड लवकर.
ब्लेड कुठं सापडलं?
ए का पप्पा, नाही का ठेवलं होतं.
पार्सलसाठीच ठेवलं होतं बहुतेक, हा ना?
पप्पा, याने चालू राहिले आहेत छोटे आणि
इकडे इकडं आण, इकडं आण ते, इकडं आण.
दुसरं आणि तो ना.
तो उलट ब्लेड उलट चालवशील तर कसं काय कट होईल ते, हा ना?
करा करा करा. बॅग पले पले बॅग पले पले पोडा रे.
काय काय माहिती.
<laughs>
उय, ये काय? ये काय?
काय?
पप्पा.
पप्पा, मी आला पॉप पॉप करील. पप्पा, मी आला पॉप पॉप करील.
हे चिमणीचं घरट आहे माऊली.
हे बघा.
हा.
हा.
हा, तुला खेळत झाला आता.
मला खेळायचं.
तुम्ही मागेल होतं ना चिमणीची घर.
हा.
ते.
दे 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 बरं मम्मी.
थांब, हे खोल ना आता, हे खोल ना.
दे.
ब्लेड कुठं ठेवलं?
अरे ते.
दे लवकर.
पले पले पले.
तुला नाही येणार का?
दे दे.
हळू हळू हळू, तुटल ते काय आहे त्याच्यात.
हळू रे आता.
हळू हळू.
खोपाय खोपाय.
नाजूक असतं.
नाही, घर आहे घर. पप्पा, अजून एक घर मागितलं आपण. अजून एक घर होते ब्लॅक कलरचं, कुठून आलं का?
हे प्युअर ब्लॅक कलर आहे आता.
आता मी याला खोलीतो.
थांब, ते नको खोलू, थांब. तर मित्रांनो, हे बघा किती भारी घर आलंय बघा हे, आहे का नाही?
वाव, किती सुंदर आहे हो हे.
हा, हे बघा, हे पाठीमागं अडकवण्यासाठी पण.
ते शिवलेले आहे, अहो, लाकडाचं नाही हे.
मग?
चमड्याचं आहे.
हा ना?
हा, शिवलेले आहे बे चमड्याचं.
हा, बरोबर.
हे किती सुंदर आहे, त्याला अटकवायला पण जागा आहे.
ते एक दाखव ना ते घरट त्याच्यातलं.
हा, ते सकाळी अनबॉक्सिंग केलं होतं आपण. हे बघा, हे.
हे बघा मित्रांनो, हे एक घरटं आहे. हे काल आलं होतं पार्सलमध्ये, याच्यानंतर आज हे आलेलं आहे. दोन्ही पण बघा किती भारी कलर आहे हे बघा, आहे का नाही?
अहो, ही झाडांना राहते ती.
हे ना याच्यावर पक्षी बसणार आणि अंडे वगैरे देणार नाही का, त्याच्यासाठी आणले हे. म्हणजे डायरेक्ट रेडीमेड पक्षी एक एक चोचीमध्ये आणतात ना हे घरटं बनवायला, अंडे देण्यासाठी, तर हे रेडीमेड आणलं आपण.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.